नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा तयारी आपण करत आहोत. आज पुन्हा एकदा इयत्ता बारावीच्या इंग्रजी विषयाच्या संदर्भातला आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आत्तापर्यंत झालेले सर्व व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर इंग्रजीचा पेपर किती सोपा जाऊ शकतो हे तुम्हाला समजू शकतं, अंदाज येऊ शकतो. मित्रांनो पहा, इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये फिक्स मार्क देऊन जाणारे काही क्वेश्चन आहेत, त्यावरती तुम्ही पहिला फोकस करणं गरजेचं आहे. आता हे फिक्स मार्क देऊन जाणारे कोणते प्रश्न आहे, किती प्रश्न आहेत आणि कोणकोणत्या टाईपचे प्रश्न आहेत हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि जो व्हिडिओ आवडेल तो आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या विषयाची माहिती समजेल. बरेचसे विद्यार्थी कमेंट करतात जुने व्हिडिओ पाहून की ह्या संदर्भातले व्हिडिओ बनवा, त्या संदर्भातले व्हिडिओ बनवा. आपल्याला व्हिडिओ एकदा पाहायला मिळाल्यानंतर चॅनलवरती या चॅनलवरती लेटेस्ट आत्ताचे जे व्हिडिओ आहेत ते पहा, त्यामध्ये बरेचसे व्हिडिओ आपण ॲड करत आलेलो आहोत. चला मित्रांनो, आत्तापर्यंत फिक्स मार्क देऊन जाणारे कोणते प्रश्न सांगितले होते तर ट्रू ऑर फॉल्सचे प्रश्न सोपे आहेत, ते तुम्ही ओळखू शकता. कसं ओळखायचे याचे व्हिडिओ अपलोड केला. अरेंज the सेंटेन्सचे काही व्हिडिओ आहेत तेही पाहून घ्या, कारण अरेंज the सेंटेन्सचाही प्रश्न अतिशय सोपा आहे आणि तो कसा आपण सोडू शकतो हे आपण त्यामध्ये स्पष्ट उदाहरणासह सांगितलेले आहे. त्यानंतर आहे समरी रायटिंगचा प्रश्न, जो आपल्याला इंग्रजीमध्ये इझी आणि फार सहज सोडवता येऊ शकतो, त्यावरती फोकस करायचा आहे. यानंतर आहे ग्रामर. ग्रामरमधलेही काही ग्रामरचे मुद्दे पाठ तुम्ही केले, व्यवस्थित समजून घेतले तर त्याचेही मार्क मिळतात. आपणही बरेचसे व्हिडिओ आत्ता अपलोड केलेले आहेत, ते पाहून घ्या. त्यानंतर व्हर्च्युअल मॅसेजचा आपण याच्या आधी रायटिंग स्किलमध्ये थोडंसं विचार करायला लागलो, अभ्यास करून थोडंसं पेपर लिहायचा म्हटलं तर सर्वात सोपा अभ्यास आहे व्हर्च्युअल मॅसेजचा रायटिंग स्किलमधल्या प्रश्नांचा. तर त्यामधल्या व्हर्च्युअल मॅसेज कसा लिहायचा, कसा लिहू शकता, पाच मुद्द्यांद्वारे तो कसा मांडला जातो हे आपण पाहिलं होतं, त्याचाही व्हिडिओ अपलोड आहे. इंटरव्ह्यू क्वेश्चन हा देखील फिक्स मार्क देऊन जाणार प्रश्न आहे. चार मार्क आहे, चार मार्काच्या प्रश्नामध्ये दोन ते तीन मार्क सहज विद्यार्थी मिळू शकतात, अशा पद्धतीचा हा प्रश्न. तर या संदर्भातले प्रत्येकाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि आज आपण मित्रांनो रायटिंग स्किलमधला आणखी एक महत्त्वाचा पुढचा घटक अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण drafting virtual message, statement of purpose आणि ग्रुप डिस्कशनमधला व्हर्च्युअल मॅसेज सोपा आहे म्हणून तो निवडला होता. यानंतर question B email writing, report writing आणि इंटरव्ह्यूचे क्वेश्चन होते. तर यामध्ये इंटरव्ह्यूच्या क्वेश्चनचा प्रश्न सोपा होता, तर इंटरव्ह्यूचा क्वेश्चन आपण सोडू म्हटलं होतं. आज आपल्याला question number C, speech writing, comparing and expansion of ideas हे जे प्रश्न आहेत यामधला सोपा कोणता आहे त्याची निवड करायची आहे आणि त्या संदर्भातला अभ्यास करायचा आहे. त्याचं एक उदाहरण देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, आजच्या या प्रश्नामध्ये तीन पुन्हा मुद्दे दिले जातात. एक आहे स्पीच रायटिंगचा, दुसरा आहे कम्पेअरिंगचा आणि तिसरा आहे एक्सपेन्शन ऑफ आयडियाचा. तर हे तीनपैकी आपल्याला कोणता तरी एकच प्रश्न सोडवायचा आहे हे पहिले समजून घ्या. त्यामुळे तीनपैकी एक जर सोडवायचा असेल तर तो एक कोणता जो आपल्याला सोपा जाईल तो आपण निवडणार आहोत साहजिकच. तर सोपा कोणता आहे हे आपल्याला ओळखावं लागेल. कसं ओळखणार? तर नेहमीप्रमाणे आपण एक मेथड वापरतो की यांची आपण एक फॉर्मॅट समजून घेतो किंवा फॉर्मॅट समोर ठेवतो आणि मग आपण चेक करतो की कोणता सोपा आहे. स्पीच रायटिंगचा जर तुम्ही प्रश्न पाहिला तर अशा पद्धतीचं एक स्पीच तुम्हाला लिहिता येऊ शकतं किंवा लिहिलं जातं, तर ते अशा पद्धतीचे असेल. यानंतर दुसरा घटक आपल्याला सांगितलं होता, आता याला इंग्रजी स्पीच म्हणतात पण मराठीत आपण भाषण म्हणतो. कुठल्या तरी एखाद्या टॉपिकवरती भाषण करावं लागेल तुम्हाला. यानंतर दुसरा आहे कम्पेअरिंगचा. तर यामध्ये अशा पद्धतीचे घटक देतात आणि त्यावरती आधारित तुम्हाला ते सगळं कम्पेअरिंग करायचं असतं. कम्पेअरिंग मीन्स टू सूत्रसंचालन, एक कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचे असं त्याचा अर्थ आहे. ते सगळं तुम्हाला बनवावं लागतं. यानंतर असे एक एक्सपेन्शन ऑफ आयडियाज, तर एक्सपेन्शन ऑफ आयडियामध्ये देखील अशा पद्धतीची माहिती आपल्याला लिहायची असते आणि त्या माहितीच्या बेसवरती आपण हे ही एखादा विषय त्या ठिकाणी मांडत असतो. त्याला मराठीमध्ये कल्पना विस्तार असं म्हणतात. एखाद्या विषयावरती आपली कल्पना मांडायची आहे, म्हणजे त्याला निबंध आपण शॉर्टमधला निबंध असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर मग यामध्ये तुम्हाला सगळ्यात सोपं कोणतं वाटतंय? सूत्रसंचालनाचा पार्ट हा अवघड आहे. सगळं तुम्हाला त्या कार्यक्रम, त्या कार्यक्रमात काय बोलायचं, केव्हा बोलायचं, कोणकोणत्या गोष्टी बोलायच्या हे सगळं लिहायला लागतं. तर हे अवघड पार्ट आहे, तो पहिला सोडून द्या. राहिलेत आता दोन, एक भाषण की कल्पना विस्तार, म्हणजे भाषण की निबंध असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मग भाषणही सोपं आहे आणि कल्पना विस्तार म्हणजे निबंधासारखं एखाद्या विषयावरती लिहिणं देखील सोपं आहे. फक्त परीक्षेमध्ये आल्यानंतर मित्रांनो पाहून घ्या, स्पीचमधला विषय सोपा दिलेला आहे भाषणामधला की मग एक्सपेन्शन ऑफ आयडियामधला विषय सोपा दिलेला आहे. जो विषय सोपा आहे तोच विषय आपल्याला ह्या ठिकाणी निवडायचा. म्हणजे इथं दोन प्रश्न आपल्याला मिळत आहेत, एक स्पीचचा, त्यानंतर शेवटचा एक्सपेन्शन ऑफ आयडियाचा. तर ह्या दोघांपैकी मला वाटतं योग्य तुमच्या पद्धतीने सोपा वाटणारा विषय निवडायचा. एक उदाहरण पाहूयात कशा पद्धतीने तु तुम्ही हा प्रश्न सोडवू शकताय.
आता हे सोपं का आहे, तर प्रत्येक घटकाला आपल्याला टायटल देता येतं, टायटल द्यायचं. त्यानंतर ग्रेटिंग आपण सुरुवात करतो त्या विषयाची, भाषण असेल तर ते बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळतं ग्रेटिंग्स. त्यानंतर मेन कंटेंटला आपण सुरुवात करतो, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण उल्लेख करू शकतो त्याच्यामध्ये. त्यानंतर सोल्युशन, त्या क घटकावरती काही प्रॉब्लेम असेल, काही इतर गोष्टी सांगितल्या असतील तर त्याचं सोल्युशन आपण एक शेवटी शेवटी सांगतो आणि मग कंक्लुजन म्हणजे त्या विषयाचा शेवट करतो. तर असे एक चार पाच मुद्दे बनवून घ्यायचे आणि त्याच्या आधारे भाषण तुम्ही लिहू शकता. तर पहा, या ठिकाणी आपण एक नमुना म्हणून विषय घेतलेला आहे स्पीच रायटिंगचा. तर तिथं वरती टायटल द्या त्याला, स्पीच ऑन, कशावरती स्पीच आहे, तर इथं ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भातलं स्पीच मी घेतलेलं आहे, जे तापमान वाढ होत चाललेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये. तर हेडिंग, महत्त्वाचे हेडिंग द्या, त्याच्यानंतर आपल्याला सुरुवात करायचं. आता मराठीमध्ये जेव्हा तुम्ही भाषणं केली असतील शाळेमध्ये, तर आपण स्टेजवरती गेल्यावरती सुरुवात करतो, अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, आज मी अमुक अमुक विषयावरती तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, तुम्ही शांतचित्ताने ऐकावेत अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. हे जे बोलतो ना आपण त्याला ग्रेटिंग म्हणतात, म्हणजे वाक्याच्या त्या भाषणाच्या सुरुवातीला काही बोलायचं असतं ते घटक. मग इथंही आपण तेच सगळं इंग्रजीमध्ये लिहायचं आणि फार शॉर्टकटमध्ये लिहायचं. पहा, respected principal, teachers and my dear friends, a very good morning. जर सकाळचा कार्यक्रम असेल तर, दुपारचा असेल तर आफ्टरनून पण तुम्ही वापरू शकता. To all of you, today I am going to express my view on the global warming. तर इथं आपण म्हणतोय की आज मी ह्या ठिकाणी माझं जे ग्लोबल वॉर्मिंगवरती जे काही व्ह्यू आहेत ते मी ह्या ठिकाणी तुमच्यासमोर मांडत आहे. Global warming is a big environmental and social issues for all of us. जमीन आणि पर्यावरणाच्या संदर्भातले हे एक महत्त्वाचा इश्यू म्हणजेच विषय आहे. The bad effect of it is increase day by day. त्याचं बॅड इफेक्ट काय आहे की हे सतत दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. Causing many problems to the living of human beings. आणि ह्युमन बिंगला ह्या ठिकाणी राहण्यासाठी ते दिवसेंदिवस प्रॉब्लेम क्रिएट करत आहे. It has become one of the subject of full attention which needs awareness at a great level. The main reason behind this problem is man itself and the uh, misdeeds of human beings repeatedly Rising population is another reason of the problem. म्हणजे इथं बरेचसे प्रॉब्लेम विचारात घेतलेले, कशामुळे हे ग्लोबल वॉर्मिंग वाढत चालले, लोकांचं त्याच्याकडं लक्ष नाही आहे त्यामुळे वाढत चाललं आहे आणि ते मानव आणि मानवाचे जे काही हे आहेत त्याच्यामुळेच वाढत चाललेले आहेत. आणि आणखी एक पॉप्युलेशन जे वाढते, लोकसंख्या जी वाढत चालली आहे सतत सातत्याने, त्यामुळे देखील हा प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढत आहे. We need to make the society aware about the bad effect global warming. तर आपल्या सोसायटीतल्या लोकांना ह्या सगळ्या विषयीची माहिती देऊन त्यांना अवेअर करायचं आहे त्या गोष्टीविषयीचं. And start awareness campaign to make people aware. आणि मग असे काही कॅम्पेन चालवायचे आपण त्या ठिकाणी आणि त्याच्यातून हे लोकांना जनजागृती करायची. We all need to come together to solve this issue. मग यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. At the end of my speech, I would like to thank to all of you for being to me silent to listen me. Thank you and have a nice day. तर या शेवटच्या याच्यामध्ये आपण काय केले, कन्क्लुजन केले, शेवट केलं की तुम्ही माझं हे सगळं भाषण शांत चित्ताने ऐकलं त्याबद्दल मी तुमचे सर्वांचं आभारी आहे. Thank you आणि तुमचा दिवस शुभ जावो, अशा पद्धतीने ते हे केले. त्याच्या आधीच्या पॅरेग्राफमध्ये आपण काय केलं होतं, त्याची उपाययोजना सांगितल्या होत्या, कशा प्रकारे आपण त्याच्यावरती काम करू शकतो. त्याच्या आधी आपण कारणं पाहिली होती. तर असं एक छोटंसं भाषण आपण म्हणूयात की जे तुम्ही परीक्षेत लिहू शकता आणि फार इजी, साध्या वाक्यरचनेमध्ये, साध्या शब्दांमध्ये, फार मोठमोठे आणि न समजणारे शब्द त्या ठिकाणी टाकू नयेत. नॉर्मली आपले शब्द वापरून हे सगळं स्पीच तयार करता येऊ शकतात, ते करायचे. ह्याच्यात मला वाटतं हा शेवटचा पॅरेग्राफ असा आहे की तो तुम्ही आहे जसेच्या तसा लिहू शकाल. आणि एक नंबरचा जो पॅरेग्राफ आहे तो देखील तुम्ही तसाच लिहू शकता. जर हा पर्यावरणीय संदर्भातल्या समस्या असेल कुठलीही, वृक्षतोड, जलप्रदूषण, अमुक प्रदूषण, तमुक प्रदूषण, तर त्याविषयी सेम असं जे असं सुरुवातीचं तुम्ही जे सुरुवातीला आपण ग्रेटिंग्स वापरलेलं आहे ते एक दीड ओळीचं, ते तुम्ही वापरू शकाल. मध्ये जो मेन बॉडी आहे त्याच्यात काय विषय दिला आहे त्याच्यानुसार चेंजेस होत राहतील. ठीक आहे, तर मला वाटतं मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल हा हा भाषणाचा विषय होता आणि एक निबंधाचा विषय. मग तुम्हाला ग्लोबल वॉर्मिंग याच्यावर निबंध लिहा असं पण येऊ शकतं, पण निबंध हा शब्द नाही वापरणार. तिथे शब्द वापरला जातो expense expandation of idea. Expand करायचं म्हणजे कल्पना विस्तार करायचा त्या विषयावरचा. तर फक्त तिथे रिस्पेक्टेड प्रिन्सिपल टीचर वगैरे हे न घेता direct global warming is a big environmental problem ह्या पासून तुम्ही सुरू करू शकता. त्यामध्ये पहिला आणि शेवटचा पॅरेग्राफ येत नाही, बाकी तुम्ही अजून त्याच्यात वाढू करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. मला वाटते सर्वांना या प्रश्नाविषयीची माहिती अतिशय चांगल्या प्रकारे समजलेली असेल. तर याचाही अभ्यास करा आणि मिनिमम दोन ते चार चारपैकी दोन तीन मार्क तरी तुम्हाला ह्या प्रश्नामधून मिळवायचे आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.